शाळेत Manusmriti, Manache Shlok किंवा Bhagavad Gita Sambhaji Brigade खपवून घेणार नाही. संभाजी ब्रिगेडनं या सगळ्या गोष्टींना विरोध केलेला आहे. अभ्यासक्रमात मनुस्मृतीच्या श्लोकांचा समावेश केला जाईल अशी बातमी समोर आलेली होती. मात्र Manusmriti, Manache Shlok खपवून घेणार नाहीत अशी भूमिका आता संभाजी ब्रिगेडनं मांडलेली आहे.
संभाजी ब्रिगेडचा सर्वप्रथम या Bhagavad Gita ला किंवा मनाच्या श्लोकला किंवा मनुस्मृतीच्या श्लोकला विरोध आहे. डोकं फिरलंय का त्या शिक्षण विभागाचं? शिक्षण विभाग किंवा शिक्षण परिषद म्हणजे हा मनुवाद्यांचा आर एस एसचा भटारखाना झालाय. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय शिक्षण मंत्री महोदय, तुम्ही चुकीचा पायंडा पाडू नका. Bhagavad Gita तुम्हाला शिकवायची असेल तर तुम्ही स्वतंत्र त्याच्यासाठी वेगळी संस्था काढा, आम्हाला देणं घेणं नाही.